अशोक चव्हाणांनी भाजपात प्रवेश केला असला तरी पत्रकार परिषदेत मात्र आशिष शेलारांचा उल्लेख करताना त्यांचा चांगलाच गोंधळ झाला. त्यांनी चुकून आशिष शेलारांचा उल्लेख मुंबई Congress अध्यक्ष असा केला. मात्र चूक लक्षात येताच दिलगिरीही व्यक्त केली. Congress मध्ये बरीच वर्ष राहिल्यामुळे सवयीप्रमाणे बोलून गेलो, आपल्याला सांभाळून घ्यावं अशी विनंती त्यांनी केली. तर भाजप Congress मध्ये आणण्यासाठी चव्हाणांना पाठवल्याचा मिश्किल टोला Nana Patole ंनी लगावला.
महाराष्ट्राच्या भाजपाचे अध्यक्ष श्रीमान बावनकुळेजी, मुंबई Congress चे अध्यक्ष आमचे सहकारी,
भाजपचे, मुंबई भाजपचे
सवयीचा परिणाम आहे.
50 वर्षाची सवय आहे.
अशोकराव साहेबांनी ते Congress विसरू शकत नाही. आम्ही आमचा माणूस तिकडले भाजप इकडे आणण्यासाठी पाठवलेली आहे. त्याच्यामुळे त्यांनी Congress कोणतं ते आशिष शेलारला त्यांनी Congress चा अध्यक्ष बनवलं. ते चालू झालं आता, ते प्रक्रिया सुरू झाली आमची.